महाड दुर्घटनेसंदर्भातली आणखी एक अपडेट येते. आणखी दोन मृतदेह आता नेव्हीच्या पथकाला दिसले असल्याचं समोर येत आहे. उमेश कुमावत आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. उमेश, काय माहिती आहे या संदर्भात?
दोन मृतदेह जे आहेत इथे थोड्याशा अंतरावर एक दादरी म्हणून आहे, तिथे ब्रिज आहे, त्या पुलाखालून जाताना लोकांना दिसलेले आहेत आणि त्या नेव्हीलाही ते दिसले आहेत आणि नेव्हीले नेव्हीने ते एनडीआरएफ ला कळवलेलं आहे की अशा प्रकारे दोन मृतदेह जे आहेत ते इथून गेलेले आहेत आणि नेव्हीची बोट जी आहे ती त्यांना शोधायला गेलेली आहे.
हम्म
कारण सकाळपासून आतापर्यंत एक जे ड्रायव्हरचा मृतदेह आढळला होता, त्यानंतर दोन महिलांचे मृतदेह आढळले होते, आणखी एक मृतदेह आढळला होता ज्याची ओळख अजून पटलेली नाही आणि त्यानंतर हे दोन मृतदेह जे आहेत ते लोकांना आता दिसले.
हम्म
अश्विन,
उमेश, म्हणजे आतापर्यंत जे सहा मृतदेह सापडले त्यातले तीन मृतदेहांची ओळख अजूनही पटायची आहे.
बरोबर, हे दोन जे आहेत हे आता सध्या दिसलेत आणि नेव्हीच्या बोट जे आहेत त्यांना ते काढण्यासाठी गेलेले आहेत आणि ते काढल्यानंतरच कळेल की ते नेमके कोणाचे आहेत.
बर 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 हम्म उमेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.